नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आज 23 डिसेंबर 2025 आणि आमच्या परिक्रमेचा आज 91वा दिवस आहे. परिक्रमा करत असताना रात्री आम्ही फक्कड बाबाच्या आश्रमावरती सेमलादा या ठिकाणी मुक्कामाला होतो आणि सकाळी निघून आम्ही आत्ता संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, जगत संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा खूप सुंदर असा आश्रम, आपले बाबाजी या ठिकाणी सेवा करतात. तर आपण त्यांच्याकडूनच थोडी आश्रमाबद्दल माहिती घेऊया.
आपला हा आश्रम इकडे येऊन. आपला आश्रम हा जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज या नावाने आपलं अन्नक्षेत्र सुरू झालेलं आहे. आणि आपलं श्री क्षेत्र देहूगाव इथं पण एक आश्रम आहे, तिथं 80 विद्यार्थी आहेत. आणि या ठिकाणी आपले जे टेकडी आहे समोर दिसती, त्या टेकडीवरती आपल्याला 51 फुटाची पांडुरंगाची मूर्ती करायचा संकल्प मैया चरणी ठेवलेला आहे. तुकाराम महाराज 11 फूट, ज्ञानेश्वर माऊली 11 फूट असा मैयाच्या चरणी एक संकल्प केला. आणि मैयाला विनंती केली हात जोडून की मैया, माझ्या वारकरी संप्रदायाचे सगळे संत या भूमीमध्ये यावे, बसावे आणि नर्मदा किनारी त्यांना पण बसण्याची संधी तू दे. म्हणून आपण या ठिकाणी हे सगळं मैयाच्याच आदेशाने, आपण नाही घेतलं, आपण तर नोकर आहे तुकोबारायांचं, मैयाचं. आणि हे अन्नक्षेत्र आपण आता चालवतोय.
किती दिवसापासून चालवतो?
आता हे 3 वर्ष झालं आणि इथं आपण दरवर्षी सप्ताह करतो. गेल्या वर्षी तुकोबारायांचा सप्ताह केला आणि यावर्षी आता ज्ञानेश्वर माऊलींचा सप्ताह आहे. 19 तारखेला ज्ञानेश्वर माऊलींचं पारायण आहे. आणि पुण्यातनं आणि आपल्या महाराष्ट्रातली जवळजवळ 200-300 लोक सप्ताहाला येतात इथं दरवर्षी.
अरे वा.
असं छान सप्ताह होतोय.
खूप खूप छान, मस्त, धन्यवाद. बघा मित्रांनो, आपण म्हणतो <clears throat> ही मध्य प्रदेशची ही देवभूमी आहे आणि आपले महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपले ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांनी आपल्या संप्रदाय धर्म स्थापन केला आणि खूप छान प्रकारे त्याचा वृक्ष फुलले आहे. आज आपण बघतोय शांती, दया, क्षमा, शांती हे आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत असं रुजलेलं एक सुंदरसं असं बीज आहे आणि हे महाराज आपल्याला या ठिकाणी खूप छान प्रकारे सेवा देतात. आणि मला तर खूप अभिमान वाटला या ठिकाणी नर्मदा मैयाच्या ते किनारी अगदी एक 200 फुटावर, 500 फुटावरती नर्मदा मैया आहे आणि त्या या तीरावरती संत तुकाराम महाराजांच्या नावानं हा जो आश्रम चालला आहे हा खूप छान प्रकारे चालला आहे आणि खूप सुंदर अशी या ठिकाणी महाराजांनी व्यवस्था केलेली आहे.
500 फूट.
आलेल्या सर्व परिक्रमावासियांची ते मनोभावे सेवा करतात. चहा पाणी, भोजन प्रसादी, अगदी राहण्याची सुद्धा या ठिकाणी खूप सुंदर व्यवस्था आहे. आणि महाराष्ट्रातली संतांची परंपरा अशी आहे, कुठल्याही याचा ते द्वेष करत नाही. असं हा इकडचा तो तिकडचा असा काही भेदभाव नाही. ही आपल्याला संतांची शिकवण आहे. परत एकदा महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी, नर्मदे हर.